माळशिरस या मैदानात आलो आहोत आणि आज आपल्या सर्वांचा लाडका अकरा bakasur या मैदानात दाखल झाला आहे आणि आज bakasur सोबत bailgada क्षेत्रातील सर्व दिग्गज ड्रायव्हर सुद्धा आहेत, समालोचक सुद्धा आहेत, bakasur ची टीम आहेत, अं, सगळेच आहेत एकंदरीत. अं, प- पहिल्यांदा अं, अमर ड्रायव्हर आहेत, आपलं स्वागत आहे चॅनलवर. या अं, काय सांगाल, आज सगळे एकत्र तुम्ही बसलाय, आज कसं वाटतंय आज काय?
आता बैल उदार बैल उतारली आणि आता इथनं आलो, इथं बैल दिसल्यावर सगळे इथं आले ते.
हा. अं,
आटी लाईव्हर आलं इकडं, सगळे इथं एकत्र झाले ते बैला बैल.
नक्कीच एकंदरीत सगळे सर्वांच्या चेहऱ्यावर एक अं, आनंद समाधान दिसतंय आज. कसं वाटतंय एकंदरीत आज काय?
बाहेर वाटतं, मंदिरात बसल्यासारखं वाटतं.
मंदिरात बसल्यासारखं. छोट्या ड्रायव्हरने सांगितलं मंदिरात बसल्यासारखं. अं, छोटा ड्रायव्हर, काय सांगाल तुम्ही? bakasur ला देवच मानता, काय सांगाल bakasur बद्दल?
मग सगळे देवाचे दर्शन घ्यायला.
दर्शन घ्यायला सकाळी सकाळी. आटील ड्रायव्हर सुद्धा, आटील ड्रायव्हर मागच्या वेळेस हिंद केसरी ड्रायव्हर झालाय, काय काय सांगाल आज?
दिवस वेगळा होता, आजचा दिवस वेगळा.
नक्कीच. अं, खऱ्या अर्थानं चिक्या पण चांगला पळतोय, आटील ड्रायव्हर कुठेतरी नाव होतंय, कसं वाटतं एकंदरीत काय? नक्कीच. अं, आपल्यासोबत अं, अजून मोहिल शेठ पण आहेत. मोहिल शेठ, एकंदरीत सगळी ही मंडळी बसले तुमच्या सोबत आज, कसं वाटतं एकंदरीत काय?
नाही बरं, म्हणजे छान वाटतं नाही का, सगळे एवढे मोठे माणसं आपल्या बशी बसल्यात, आनंद आहे.
हा. आजचं मैदान कसं वाटतं एकंदरीत काय?
चांगलं आहे आज मैदान, छान आहे.
आज अं, छोट्या ड्रायव्हर सुद्धा आहेत, आटील ड्रायव्हर सुद्धा आहेत, अमर ड्रायव्हर सुद्धा आहेत, तिन्ही पण भैया ड्रायव्हर सुद्धा आहेत.
भैया ड्रायव्हर आहे, एवढे मोठे ड्रायव्हर समालोचक आमच्या बशी येऊन बसले, आमचं भाग्य आहे, आम्ही नशीब मानतो.
हा, सगळ्यांनी bakasur ची गाडी चालवली, कसं वाटतं एकंदरीत सगळ्यांचं तुम्ही अं, कसं हे करावं?
तीन ड्रायव्हरांनी चालवलं, एक ड्रायव्हर राहिलाय, चालवेल लवकरच.
भैया ड्रायव्हर राहिलाय. भैया ड्रायव्हरला मी विचारतो, भैया ड्रायव्हर तुम्ही कधी bakasur च्या गाडीवर बसणार काय?
म्हणजे लवकरच बसणार.
लवकर बस.
लवकरच. अं, एकंदरीत आनंद असतो एका bailgada क्षेत्रात असे म्हणजे थोडक्यात अं, दिग्गज मंडळी आहेत, अं, किरण बिसे सर पण आहेत. अं, किरण बिसे, काय सांगाल तुम्ही, कसं वाटतं एकंदरीत आज अं, bakasur च्या इथे येऊन बसलाय, काय वाटतंय आज?
नाही, येणं काय आपलं कायम असतंय.
हा.
जातो जातो छोट्या हाक मारली, चहा पाण्याच निघाल तेवढ्यात तुम्ही आले.
हा. अं, नक्कीच. वैभव मामा सुद्धा आहेत. वैभव मामा, तुम्ही काय सांगाल आज?
आनंद आहे आपल्या इथे. चांगली लोक आहेत, प्रेम भेटते आपल्याला सगळ्यांचं.
हा. मागच्या मैदानात आपला bakasur एकादशम हिंद केसरी झालाय. अं, मामा, तुमच्या भावना त्यावेळी बघितल्या, आता कसं वाटत होतं आज, आणि आज परत एकदा तेच हिंद केसरी मैदान आहे, आज कसं पाहताय काय?
आणि चांगलं मैदान आहे, शेवटी नशिबाचं मैदान.
अं, नक्कीच. अम-
अमर ड्रायव्हर, आता मी तुमच्याकडे येतो. आता गेल्या वेळेस आपलं जुना बैलपोळा मैदान झालं, तुम्ही बघितलं असेल. अं, मैदानावरती पुढं सुट्टीनंतर थोडीशी अडचण होती. बरेचसे बदल आता या आयोजकांनी करण्यात आले, ते बघितले का तुम्ही?
बघितलं बघितलं. महत्वाचं जे खडं मोठं होतं ते पुढलं काढले, ते बैलाची जी लागत होती ते.
हम्म, हम्म,
आणि रोट मारल्यामुळं आता मऊ झालंय रान, पुढं थांबतील गाड्या, काय नाही.
हम्म.
ड्रायव्हरांच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर त्या पहिल्या मैदानात अं, बऱ्याच अपघात देखील झाले, ड्रायव्हरांना बी बऱ्याच ठिकाणी लागले.
हा, अपघात झालं ते काय होतंय अं, म्हणजे प्रत्येक मैदानात पुढं नांगरूनची टाकतील, पुढं आडवं तास मारतील, त्याच्यामुळे काय होतं, ड्रायव्हर गाड्या ओढून धरत नाहीत. आता ह्यात ओढून तरी धरतील, त्यात ओढून धरायलाच येत नाही ना, तोल जाते तिकडे तिकडे, त्यामुळे ओढून कोण धरत नाही आणि बैल बी पुढे जात होती लांब.
हम्म. हम्म, हम्म. हां.
आता थांबतील बैल, काय नाही, पुढं रान भुसभुशीत आहे.
अं, आता तुम्ही सगळे ड्रायव्हर लोक बरोबर आहे, कारण एक अं, बैलगाडी चालक म्हणून जर काम करायचं म्हणलं तर प्रत्येक दिवस हा तुमचा म्हणजे थोडक्यात रिस्कीच मानला जातो, कारण बैलगाडीला बिना ब्रेकच्या गाड्या म्हणतात तसा कंडिशन आहे, कधी काय होईल सांगू शकत नाही.
रिस्क हो.
एक ड्रायव्हर म्हणून तुम्ही आयोजकांना काय आव्हान कराल?
हो. फाटे व्यवस्थित आणि पुढं आवराय जागा जर असली चांगली तर काही अडचण नाही,
आवरायला
हम्म.
एवढंच त्याच्या पलीकडे.
अं, अटील ड्रायव्हर, मागच्या वेळेस अं, तुम्ही bakasur च्या गाडीवर बसला होता.
हम्म.
अं, ह्या जो- जोडीचा पळ तुम्हाला एकंदरीत कसा वाटला होता काय?
हम्म. दोन्ही बैल एकसारखी पाहिजे.
अं, सेमीला आणि फायनलला तुम्ही होता. अं, खरं तर आव्हान होतं, तुम्ही ते आव्हान स्वीकारलं आणि चांगलं पार पडलं आणि हिंद केसरी ड्रायव्हर झाला. घरी गेल्यावर काय होता आनंद?
घरी गेल्यानंतर बैलाची मिरवणूक काढली.
मिरवणूक काढली. अं, शेठचा पण काय आनंद होता? शेठनी तुमच्यावर अं, एवढा विश्वास ठेवला, तुम्ही तो पार पाडताय, कसा शेठचा आनंद काय होता?
आपण बैल स्वतः.
पाटील ड्रायव्हर, आता आज अं, चिक्या आपलं आजचं नियोजन कसं आहे चिक्याचं? bakasur आज मोहिल शेठ
चांगलं.
चांगलेच आहे. चालेल, ठीक.
आता ही हिंद केसरी जोडी म्हणजे नंतर परत पळ- पळताना दिसणार आम्हाला
हो,
नक्की. आज मोहिल शेठ गट वगैरे किती असेल काय आपला bakasur?
हो, बऱ्याच तिथे आहे, कारण का अजून ठरवलं नाही कुठं पळवायचं.
आणि मोहिल शेठ, अं, कारुंडे या गावात bakasur ची मिरवणूक झाली, अं, काय सांगाल? दोन्ही अं, हिंद केसरी नंदींची मिरवणूक झाली, एकंदरीत कसं वाटलं त्यावेळी?
खूप आनंद वाटला.
अं, म्हणजे इथून डायरेक्ट तिकडे गेला डायरेक्ट तुम्ही तिकडे.
हो.
घरी गेल्यावर मामांचा आनंद काय होता? कारण मामांनी सांगितलं होतं ते झालं होतं. मामांचं तुमचं संभाषण आनंद कसा व्यक्त झाला?
नाही, चांगला आनंद झाला.
आता मामांनी काल सांगितलं होतं की आज हिंद केसरी जोडी पळणार आहे, अं, त्या जोडीबद्दल मोहित शेठ तुम्ही काय सांगाल आज?
नाही, चांगली
कारण मामांनी पण इच्छा व्यक्त केली होती की मथुर आणि सर्जा ही जोडी पळणार आहे, तर त्यांनी पण एक नंबर करावा, कारण मामांच्या पण मनात म्हणजे इच्छा आहे मोहित शेठ ही. अं, काय सांगाल त्या जोडीबद्दल तुम्ही काय सांगाल?
चांगली जोडी पळते आणि त्यांना आपण शुभेच्छा देतो.
अं, नक्कीच. मामा तुम्ही काय सांगाल मामा, वैभव मामा, अं, या जोडीबद्दल?
त्या गाडीला आपलं मानकरी आहे.
हा.
गाडी जुळून आली त्यांना शुभेच्छा.
नक्कीच. आज छोटा ड्रायव्हर, सर्जाचा तुम्ही ड्रायव्हर पण आहात, आज असणार का तुम्ही ड्रायव्हर वगैरे?
ना ना.
नाही असणार आहे. मित्रांनो पाहू शकता आज bailgada क्षेत्रातील सर्व दि- दिग्गज ड्रायव्हर सुद्धा आहेत. त्यांना आपण ही शुभेच्छा देऊ की अं, नक्कीच तुम्ही चांगले काम ब- बजावताय. आणि किरण बिसे सर तुम्हाला पण शुभेच्छा, मोहिल शेठ तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.